आपण लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा मार्केटमध्ये सध्या आहे व गेली सहा महिन्यापासून इतिहासामध्ये आत्तापर्यंत एवढं मार्केट डाऊन कधीच नव्हतं. आत्तापर्यंत अगदी मातीमोल किमतीत कांदा जातोय. सुरुवातीला जे मार्केट होतं त्याच्यापेक्षा कमी मार्केट सध्या आत्ता आहे. आपण व्यापाऱ्यांना भेटला असता एक्सपोर्ट चालू आहे, दुबई चालू आहे, कोलंबो चालू आहे, परंतु या ठिकाणी सगळ्यात मोठा देश कांदा खाणारा तो म्हणजे बांगलादेश व बांगलादेशचं एक्सपोर्ट बंद असल्यामुळं मोठा फट फटका शेतकऱ्यांना बसतोय. आपण जर बघितलं तर दीड दोन वर्षापूर्वी बांगलादेशमध्ये हिंसक वळण लागलं होतं आरक्षणाच्या मुद्द्यावरून. अगदी शेख हसीना यांना देशातून पळ काढावा लागला व मोदी सरकारने शेख हसीनाला आश्रय दिला व आता सरकार त्या ठिकाणी बदललेलं आहे. एक्सपोर्टमध्ये याचा मोठा फटका शेतकऱ्यांना मोदी धोरणामुळे बसतोय. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, काय वाटतं कांद्याचं एकंदरीत मार्केट इतिहासामध्ये प्रथमच एवढ्या दिवस ठप्प झालेलं आहे, अगदी मार्केट डाऊनमध्ये चाललंय, काय वाटतं आपल्याला?
आता पै पै चार पाच दहा वर्षापूर्वी बी हेच मार्केट होतं, आजही बी हेच मार्केट आहे. आता कांद्याला क्विंटलला कमीत कमी दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये क्विंटलला उत्पादन करायला खर्च येतो आहे. आज कांद्याचं मार्केट चालू आहे हजार अकराशे रुपये, त्याच्यात शेतकऱ्यांना काही होत नाही, खर्चही निघत नाही. त्याच्यात चाळीत निम्म्या पन्नास टक्केपेक्षा जास्त कांदा सडून गेला आहे. त्याच्यामुळं आता स केंद्र सरकारने निर्यातीकडे लक्ष द्यावं, काहीतरी मार्केट थोडंसं वाढलं तर त्याच्यातलं आता काही राहिलेला मालाचा तरी शेतकऱ्यांना थोडाफार खर्च तरी निघेल, या गोष्टी का केंद्र सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि कांद्याला कमीत कमी दोन हजार बावीसशे रुपये मार्केट दिलं पाहिजे असं वाटतं.
कांद्याच्या बाबतीमध्ये विरोधक काही बोलायला तयार नाही आहे, शेतकरी संघटनेचं कोणी कोणी सुद्धा काही बोलत नाही आहे आणि मीडियावाले पण मोठे मोठे चॅनल ते सुद्धा काही बोलत नाही.
आता त्यांना काही घेणं देणंच नाही, खरं दे घेणं तर शेतकऱ्यांना आहे, त्यांच्यावाला आवाज कुठं जात नाही मीडियापर्यंत कोणी, आणि त्यांना वेळ नाही आहे उद्योग करायला, कारण ते बाहेर निघा का शेती करायची का मीडियाने हे पाहायचं शेतकऱ्यांनी, असं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर कोणी प्रश्न उचलीत नाही.
काय वाटतं दादा, एकंदरीत कांद्याची परिस्थिती कशी आहे सध्या?
कांद्याची परिस्थिती जी आहे खूपच बिकट आहे. कांद्याचं गणित हे शेतकऱ्यालाच कळून राहिलं, आपण काय करतो काय नाही हे आम्हालाच कळून नाही राहिलं. इतकी मोठी बिकट परिस्थिती, तेवढी वाईट कंडिशन कधी पाहिली नाही. शेतकऱ्याचं पुरेपूर कंबरडं मोडलेलं आहे. त्याच्यामुळं कांद्याला कमीत कमी तीन हजार ते पस्तीसशे रुपये कांद्याचा भाव पाहिजे कमीत कमी.
बरोबर आहे. पहिला जो काळ होता त्याला पूर्ण कांद्याला एखादा दोन वेळेस कीटकनाशक मारावं लागायचं. आता असं आहे की अगदी चार पाच दिवस झाले, आठ दिवस झाले का रोग पडतो, त्यामुळं औषधांचा खर्च आपण जो म्हणतो पोशिंदा, अगदी औषध दुकानदारांना पोसायचं, सगळ्या यांना पोसायचं नाही, आपल्याला का कांद्याला भाव आज असं आहे.
खताच्या किमती खूप वाढल्या ना.
खरं तर म्हणजे खताच्या किमती तर एकदम डबलीनं वाढलेलं आहे, औषधाची किमती डबलीनं वाढलेलं आहे. पहिली गोष्ट डिझेल जे वाढलं आहे ते डबलीनं वाढलेलं आहे. सगळ्या गोष्टी डबल वाढल्या आहे, पण कांदा मार्केट काही डबल झालेलं नाही.
काय वाटतंय मोदी सरकारचं जे जे धोरण आहे, मध्यंतरी बांगलादेशमध्ये जे हिंसक वातावरण झालं होतं त्यावेळेस शेख हसीना यांना आपण आश्रय दिला होता मोदी सरकारने व त्यामुळं व्यापारी संबंध तसे बिघडलेले, त्यामुळं मोठा फटका बांगलादेशचं बंद असल्यामुळं आपल्याला होतोय.
शंभर टक्के बांगलादेश बॉर्डरमुळंच आपल्याला जो शेतकऱ्याला हे वाईट दिवस आलेले त्या बॉर्डरमुळेच बंद बंद असल्यामुळेच वाईट दिवस आलेले.
आपण एक वेळेस म्हणतो की जय जवान जय किसान व जय विज्ञान, व आता शेतकऱ्यासाठी मीडिया बोलत नाही, शेतकरी संघटना बोलत नाही, विरोधक हा महत्त्वाचा मुद्दा आहे, विरोधक सुद्धा कोणी काही बोलत नाही.
नाही, अशी परिस्थिती ज्यावेळेस पूर्ण वाईट होती ना त्यावेळेस शेतकऱ्याच्या पाठीमागं कोणीच राहत नाही. ही वस्तुस्थिती आज नाही, ते पहिल्याचपासून आहे, पहिल्यापासूनच आहे, आजच नाही. त्याच्यामुळे ना ज्यावेळेस मार्केट पाच हजार रुपये चार हजार रुपये ज्यावेळेस असं ना हे मीडियावालेसुद्धा आहे ना इथे येत्या कांदा वाढला कांदा वाढला असे बोंबालत्या आणि कांद्याचं मार्केट पाडायला भाग पाडत्या.
एकंदरीत परिस्थिती आता कांद्याची साधारण किती ॲव्हरेज निघालं, तुमचा माल किती निघाला? मध्यंतरी अवकाळी पण झाला होता, अवकाळीमुळं पण भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
नुकसान तर विचारूच नका. नुकसान कोणालाही शासनाला सांगून काही एक फायदा नाही. नुकसान फक्त शेतकरी कळू जाणं किती नुकसान आहे काय आहे फक्त शेतकऱ्यालाच माहिती, बाकी अन्यथा व्यापारी राजकारणी ते त्यांना काही एक घेणं देणं नाही किती नुकसान होते ते. प्रत्यक्षात आपण माल किती पिकवला आपल्याला लॉस किती आला हे फक्त शेतकऱ्यालाच माहिती.
आपल्याबरोबर अजून काही शेतकरी आहे. दादा या ना पुढे या ना. काय वाटतं दादा, तुम्ही मार्केटला कायम असता, मेन म्हणजे आत्तापर्यंत मी सुद्धा बघतोय, मी पण एक शेतकरीचे, इतिहासामध्ये सुरुवातीला जर कांदा ज्यावेळेस उत्पादन निघतं त्यावेळेस कांद्याला मार्केट समजा नऊशे हजार असतं, पण आज परिस्थिती अशी आहे कांदा काढून जवळपास चार चार पाच पाच महिने झाल्यानंतर सुद्धा त्याच्यापेक्षा डाऊनमध्ये मार्केट चालले. काय एकंदरीत
ज्या टायमाला कांदा काढला होता त्या टायमाला कांदे सतराशे अठराशे रुपये वपायचे, तर लोकांना ती आम अपेक्षा होती का बा आता ठेवले कांदे दोन हजार पंचवीसशे तीन हजार वपतील. पण या सरकारच्या धोरणामुळं ह्या कांद्याचे पार वाटुळं केलं आणि ज्या शेतकऱ्यानं कांदे ठेवले त्यांची परिस्थिती अशी आहे का आज घरात बाजार करायलासुद्धा त्यांच्या पैसे नाही, अशी परिस्थिती आहे. तर सरकारनं त्याच्यावर नियंत्रण ठेवून आणि जो कृषी अधिकारी त्यांना याचं घेत दखल घेतली पाहिजे. आपला जो महाराष्ट्राचा कृषी अधिकारी तर त्यांना याचा अहवाल श सरकारपर्यंत पोहोचवला पाहिजे का शेतकऱ्याची काय परिस्थिती, शेतकरी कसा जगू राहिला, तर त्या शेतकऱ्यावर त्यानं नियंत्रण केलं पाहिजे. हा माल किती पिकला, हा माल कुठं पाठवायचा, कसा करायचा, काय करायचं, हे कृषी मंत्र्याचं काम आहे. कृषी मंत्री अजूनही आमच्या लासलगाव मार्केटला नाही, आमच्यापर्यंत नाही आणि आमच्या काही व्याज नाही जाणार तयार नाही. त्याच्यामुळं आम्ही या सरकारवर खूप नाराज आहे.
शेतकऱ्याला काहीतरी वाटत होतं की नाफेड चालू व्हायला पाहिजे, चालू व्हायला पाहिजे, नाफेड जर उतरलं मार्केटमध्ये तर काहीतरी भावामध्ये काहीतरी बदल होईल. नाफेड पण उतरलं पण अजून पण मार्केट अजून डाऊन झालं.
आता शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे का ज्या टायमाला जरी निर्यात खोलली आणि जरी दोन रुपये भाव वाढले तरी या शेतकऱ्याला अशी धास्ती आहे का आपला माल वापावा का नाफेडचा वापावा. ज्या टायमाला आमचा माल दुसऱ्या मार्केटमध्ये जातो त्या टायमाला नाफेडचाही माल तिथं जातो आणि त्याच्यामुळं हा माल गेल्यामुळं त्यांच्या गाड्याला भाव कमी देते, त्याच्यामुळं व्यापाऱ्याचा जो माल तिथं जाऊन पोहोचतो तो सुद्धा यांच्यापेक्षा कमी दरात वापावा लागतो. त्याच्यामुळं आम्हाला नाफेडचा काहीही फायदा नाही. नाफेडनं घेऊन उलटा आम्हाला त्रास होणार आहे. राहेल शेतकऱ्याचे जे दोन चार ट्रॅक्टर कांदे ते वापायसुद्धा त्रास होणार आहे. का नंतर भाव वाढले येत जिडं भाव वाढला तिकडे यांचा माल पोहोचवणार आणि मग आमचाही जो माल व्यापारी तिकडं नेणार आहे तर त्या मालाला यांचा आम्हाला फटका बसणार आहे.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती जर म्हटलं तर मध्यंतरी अवकाळी पण या ठिकाणी झाला होता, तर त्यामुळं कांद्याचं बरंच काही नुकसान वगैरे.
नुकसान जवळजवळ सत्तर टक्के नुकसान व्हायले, तीसच टक्के कांदा शेतकऱ्याच्या हातात आहे. त्याच्या त्या तीस टक्क्यामध्ये आता दहा टक्के खराब झाला, वीसच टक्के राहिले. तर सरकारनं त्याची दक्षता घेऊन कुठंतरी.
आता भाव दिले दोन वर्ष पाच वर्ष आम्हाला त्याचं बरं वाटलं, पण ह्या बी कृषी मंत्र्याला परत कांदा मारण्याची वेळ आम्हाला आणायला पाहिजे असं आमचं मत आहे.
काय वाटतं भाऊ, नेमकं कांद्याची परिस्थिती काय वाटतं?
असा आहे, कांद्याचा आज खर्चही निघत नाही आणि नाफेडची जी खरेदी झाली त्यात पूर्ण घोटाळा झालेला आहे. त्यात म्हणजे शेतकऱ्यांना कवडीचाही फायदा या ठिकाणी झालेला नाही. हो, कसं म्हणजे शेतकऱ्याकडून डायरेक्ट कांदेच खरेदी नाही केलेले नाही.
ते कसं नेमकं?
ज्या काही संस्था आहे त्यांनीच कांदे खरेदी करून त्यांचाच फायदा करून घेतलेला आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्याला त्याचा एक रुपयाचा काही फायदा झालेला नाही.
परत तोच विषय, कांद्यानी आतापर्यंत लोकसभेला मोठा दणका या ठिकाणी दिला होता. या नाशिक परिसरातील नगर परिसरामध्ये कांद्याचा लोकसभेमध्ये भरपूर शीट पडले. मालेगाव सारखं शीट जे येतं तिथं सुद्धा शीट पडलं, काँग्रेसचं तिथं निवडून आलं. आता कांद्याची जी परिस्थिती आहे, सरकारला तुमचं नेमकं काय सांगणं आहे, काय काय वाटतं?
याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना झाली पाहिजे. शेतकऱ्यांचा खर्च निघत नाही, ते आयात निर्यात धोरण आहे शेत स सरकारचे, ते या ठिकाणी चुकत आहे काहीतरी.
काय वाटतं, बांगलादेशमध्ये जे तणावाचं वातावरण झालं होतं, मोदी सरकारने शेख हसीनाला त्यावेळेस म्हणजे आश्रय दिला, आपल्या भारत देशामध्ये ती थांबली व त्यामुळे आता तिथं सरकार बदलल्यामुळे त्यांचे आणि आपले संबंध बिघडल्यामुळे व्यापारामध्ये प्रॉब्लेम येतोय का?
प्रॉब्लेम शंभर टक्के येतोच आहे. आणि जे देश आय आयात निर्यात धोरणं आपले कायम बदलत असल्यामुळे तिकडच्या शेतकऱ्यांनी कांदा उत्पादन चालू केलेलं आहे, त्याचा फटका आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना होतोय, फटका बस.
काय वाटतं दादा नेमकं?
आज कांदा चाळीत पन्नास टक्के खराब झालेला आहे. आठशे नऊशे रुपये कांदे जर विकू राहिले, सुरुवातीला काढले तेव्हा बाराशे तेराशे दोन हजार कांदे विकत होते. ते सरकारने निदान काहीतरी त्याला आम्हाला हमीभाव म्हणजे नंतर हजार रुपये अनुदान तरी जाहीर करावे असं.
दादा काय वाटतं, शेतकरी संघटनेवाले कोणी काही बोलत नाही, बोलायला पाहिजे?
बोलायला पाहिजे. शेतकरी संघटनेनी किंवा म- विरोधी पक्षांना येऊन इथं आता कांद्याचे भाव डाऊन झाले, त्याचं काहीतरी दखल घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि आत्ता सध्या राहिलेले जे जे कांदे थोडे राहिले ते पण एकदम खराब होत चालले आणि ते तर घरी ठेवू शकत नाही, ते तर विकल्याशिवाय पर्याय नाही. याच्याबद्दल काहीतरी निर्णय घेऊन त्याचा मार्ग काढला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कोण म्हणजे विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो त्यांनी न्याय मिळवून दिला पाहिजे, एवढी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
दादा, विरोधकांनी बोललं पाहिजे किंवा शेतकरी संघटनेने आता काहीतरी आंदोलन केलं पाहिजे असं वाटतं?
हो, केलंच पाहिजेत ना.
कारण की इतिहासात पहिल्यांदाच एवढी पोझिशन आउट झालेली आहे.
नाही, झालेले नाही, झालेले. आणि सगळ्याच गोष्टी ज्या
सगळ्यात मेन सरकारची चुकी, सगळ्यात जुमेदार सरकार आहे.
त्यांच्याकडे.
काका, मो- मोदी सरकारने आता बांगलादेशमध्ये दीड दोन वर्षापूर्वी हिंसक वळण लागलं होतं आरक्षणाच्या मुद्द्यावरून, बांगलादेशमध्ये खूप मोठा तणाव चालू होता. त्यावेळेस अगदी शेख हसीना ज्या होत्या त्यांना पळ काढावा लागला व मोदी सरकारने शेख हसीना यांना आश्रय दिला व आता त्या ठिकाणी सरकार बदललेलं आहे, पाकिस्तानी धार्जिनी सरकार आहे व त्याचा मोठा फटका आता बांगलादेश व्यापाऱ्याच्या बाबतीत मी व्या व्यापाऱ्यांना पण बोललो, व्यापाऱ्यांचं म्हणणं असं की त्यांचे आणि आपले व्यापारी संबंध जे आहे सध्या व्यापार नाही जमा आहे तिथं सध्या, त्यामुळे मोठा फटका होतोय. एक वरिष्ठ मोठे असे व्यापाऱ्यांचा आपण त्यांच्या संग आपण चर्चा केल्यानंतर ते असं बोलले.
हो, काय आहे, सरकारची पॉलिसीच मुळात चुकीची आहे आणि देशाच्या देशांतर्गत जे बाजार आहे ते सरकार पाडून टाकतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काहीच परवडत नाही. खर्च जादा आणि नफा कमी अशी परिस्थिती झालेली आहे. असं.
तुम्ही कुठून आले आणि तुमचे साधारण कांदे किती होते? किती
कांदे आम्ही पाटोद्याचे आहे, पाटोद्याहून आलेलो आहे. कांदे जवळजवळ पंधरा वीस ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे खर्च खूप झालेला आहे, परवडतच नाही शेतीधंदा असं.
दरवर्षीच्या तुलनेत आता तुम्ही भरपूर आता पानकळे खाल्लेले, दरवर्षीच्या तुलनेत यंदा म्हणजे सुरुवातीला मार्केट कसं राहायचं, आता यंदा सुरुवातीला कसं होतं, आता कसं, एकंदरीत तुमचा अनुभव कसा आहे?
मार्केटमध्ये काही फरक पडलेला नाही, पहिल्यापासून तर आजपर्यंत काहीच नाही. हजार बाराशे हजार बाराशे आज बाजार चालू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडतच नाही, सतत नुकसानीत जातं.
नाही म्हणजे मला असं म्हणायचं की ज्यावेळेस कांदा निघतो त्यावेळेस आठशे नऊशे हजार मार्केट राहतं, पण आज परिस्थिती अशी आहे का शेतकरी काढतो काढायच्या वेळेस मार्केट राहतं डाऊन, पण नंतर वाढतं. पण आज परिस्थिती तशीच दिसते ना, इतिहासामध्ये असं कधी घडलंच नाही.
हो हो, बरोबर आहे.
जून महिन्यात नाही काही तर दोन हजारच्या पुढं मार्केट राहतं. काय वाटतं?
हो, दोन हजाराच्या पुढंच मार्केट पाहिजे होतं आत्ता सध्या.
काय वाटतं काका, शेतकऱ्याच्या बाबतीत आता शेतकरी संघटनेचं कोणी बोलत नाही आहे, विरोधक पण कोणी बोलत नाही आहे, मीडियामध्ये सुद्धा कोणी काही बोलत नाही आहे, आणि सत्ताधाऱ्याचा काय विषय?
हो, सरकार ऐकतच नाही ना हो. आंदोलन करा नाही तर काही करा, ते त्यांचा मार्ग अवलंबतात.
कांद्यावरून आपण बघितलं तर लोकसभेमध्ये सरकार जवळपास नाशिक नगरमध्ये बरीचशी सीटं पडली होती कांद्याच्या दणक्यामुळे. नंतर कांद्यावरून तर एकदा शरद पवारांना देवळा सटाण्यामधल्या एका शेतकऱ्यांनी कांदा मारला होता.
कांदा मारला होता.
नाही का?
हो हो बरोबर आहे.
दादा बोला बोला, यांना काय
यांना बर.
हे सरकारचं धोरण आहे, ज्यावेळेस तेजी राहते तर त्यावेळेस सरकार कांदा हे हे शुल्क त्याचे वाढून देतं आणि ज्यावेळेस मंदी राहते त्यावेळेस शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही असं आहे.
तुम्ही कुठून? थोडं पुढे.
आणि बाहेरचं पण जे दुसऱ्या राज्यात निर्यात होती ती पण बंद करून टाकतं, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येतो. सातत्याने जर रेग्युलर चालू असलं ना तर मार्केट कंटिन्यू. हां.
व्यापाऱ्यांना अडचण येत नाही. दादा काय वाटतं एकंदरीत यंदा कांद्याची परिस्थिती कशी आहे? तुम्ही कुठून आले नेमके?
मी पिंपळा टाकळीवरून आलेलो आहे कांदे घेऊन मार्केटला. तर काय झालं, या प पिरियडमध्ये कांदे जवळजवळ सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे भावाने विकले पाहिजे होते, कारण सगळा खर्च आणि हे काढता नुकसानही भरपूर होती कांद्याची.
बरोबर.
तर एवढं एवढी नुकसान होऊन आणि शेतकऱ्यात बाराशे तेराशेने काहीच परवडत नाही या भावामध्ये. तर त्यांनी सरकारने विचार करायला पाहिजे या बाबतीत का शेतकऱ्यांना म्हणजे असं आहे का खर्च म्हणजे हा तोट्यातच माल विकू राहिले शेतकरी असं आहे.
तुमचे तुमचे किती कांदे होते, आता किती शिल्लक?
आता आमचे जवळजवळ पाच सहा ट्रॅक्टर होते कांदे, अजून दोन एक ट्रॅक्टर आहे, पण काहीच नाही. या अशा भावात तर जवळजवळ असं समजायचं का विकायचे आणि चालवायचं, बाकी दुसरं काहीच नाही.
काय शेतकरी संघटना कोणी काही बोलत नाही किंवा विरोधक कोणी बोलत
काहीच काहीच होणार नाही याच्यावर. जे सरकारी धोरणच चुकीचे आहे ना. आता स- नाफेडने बाराशेने कांदा खरेदी केलेला आहे, तो आता मार्केटमध्ये आल्यावर परत शेत भाव पडणारच आहे ना. आता हजार बाराशेने तोच कांदा जर बाजारात आला, शेतकऱ्याचा त्याच मापाने घेतला जाणार आहे, बाकीचं दुसरं काहीच नाही त्याच्यावर पर्यायच नाही.
फक्त सरकार किंवा मोठमोठे हे असे फक्त शेतकऱ्याला पोशिंदा पोशिंदा म्हणता, पोशिंदाच्याकडे कोणी बघत नाही.
नाही नाही, ते तर आता सरकारची पॉलिसीच तशी आहे ना. फक्त त्यांना जग ज जगवायचं, शेतकऱ्याशी काही घेणं नाही त्यांची. बस बाकी.
दोन मिनटं. तुमचे किती कांदे होते काका?
दोन चार ट्रॅक्टर कांदे होते.
कुठून आले तुम्ही?
<clears throat> मालखेड.
दोन चार ट्रॅक्टर होते. अवकाळीमध्ये काही फटका बसला का तुम्हाला? पावसामुळे काही नुकसान झालं होतं?
नाही, नुकसान नाही, पण आता सध्या खराबच होऊ राहिले ना कांदे.
किती साठवले होते, किती खराब आहे आता?
आता पाच सहा होते, पण आता का राहिले दोन तीन राहिले, काही वपले याच भावामध्ये.
काय मग परवडतं का ह्या भावात?
नाही ना, परवडत नाही ना. दहा हजार रुपये लावायचे घ्या, दहा हजार रुपये काढायचे घ्या, पुन्हा मशागत नाही राहील, काय राहील त्याच्यामध्ये? आंबा आंबी तर मामूर मानपाट सारी एक होऊन जाते. उचला इकडं टाका तिकडं, रोपापासून तर पार कांदे काढूस तर काटा होतो माणसाचा. काहीच परवडत नाही, बाधा करावं लागतं शेतकऱ्याला.
मनाला कसं वाईट वाटतं ना
नाही, वाईटच वाटत ना हो. वाईट वाटतच ना, वाईट नाही ना, उपयोग नाही त्याला, चिच होतच नाही ना.
एवढं कष्ट करून.
असं चार महिने पाणी भरायचे, दोन महिने उळ्याला पाणी भरायचं, आणि काय राहतं पुन्हा ते साठवायचे, पुन्हा ते भरायचे, परवडतच नाही.
बरोबर. काका या ना, तुमचे किती कांदे होते?
नऊ दहा ट्रॅक्टर कांदे होते.
काय सध्या अवकाळीमुळे काही नुकसान झालं होतं?
नुकसान झालं होतं आमचं, पाऊस झाला होता.
कोण गावचे तुम्ही?
सांगवी भुसा, कोपरगाव तालुका.
अच्छा, काय नाव?
निवृत्ती चुनाळे.
अच्छा, मग आता सडघाण काही झाली का?
हां, भरपूर झाली, पन्नास टक्के सरदार झाले.
या भावात परवडतं का?
काय परवड, पन्नास टक्के तर फेकावंच लागले या भावात, काय परवडणार?
मग काय विरोधका कोणी काही बोलत नाही, शेतकरी संघटना बोलत नाही, मीडिया पण कोणी बोलत नाही,
शेतकऱ्याचा काही विशेष नाही, अजिबात नाही. कोणी त्या शेतकऱ्याचं काही हेच करायला तयार नाही. शेतकरी कोणीच नाही राहिला.
शेतकऱ्याचा वाली कोणी नाही,
सरकार तर नाही, पण मग कोणती संघटना सुद्धा नाही राहिली असं आहे.
काका, जय जवान जय किसान म्हणायचं, जय विज्ञान म्हणायचं व शेतकऱ्यासाठी इतकी वाईट वेळ.
हो, काय आहे, सरकार आहे ना, आज नाफेडनं कांदा मागं खरेदी केला तो आज दिल्लीमध्ये चोवीस रुपये किलोने कांदा ओपू राहिले. त्याच्यामुळे इकडे शेतकऱ्याला फटका बसतो भावाच्या बाबतीत. नाफेड हे मुळात खरेदीच करायला नको, आमचं तर मत आहे. ते आज जा नाफेड स्टॉक करून ठेवतं आणि सरकार ते कमी भावात ओपतं, त्याच्यामुळे आमची फार मोठी नुकसान होते.
सरकारची दुकानदारी.
दु सरकारची दुकानदारी, नफेखोर सरकार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मातो मातीमोल भावाने कांदे विकतो.
धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तर आपण होतो लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. या ठिकाणी आपण शेतकऱ्यासंग संवाद साधला. कांद्याला भाव नाही, इतिहासामध्ये पहिल्यांदाच ज्यावेळेस कांदा निघतो त्याच्यापेक्षा कमी भाव आता सध्या आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Lasalgaon. हो.